त्याच्यासाठी बरेच प्रयत्न चालले होते घटना अशी घडली की जेव्हा आम्ही याचं तिसऱ्या फेजचं बांधकाम पूर्ण केलं त्यावेळेला उद्घाटनासाठी मान्य पंतप्रधान नरेंद्र मोदींनी यावं असं आम्ही आमची टीम त्यांना भेटायला गेली होती साधारण ती घटना काहीतरी दोन हजार चौदाची असेल आणि त्यावेळेला ते म्हणाले की मला तरी येणं शक्य नाही तुम्ही चांगलं काम करताय एवढं मला माहीत आहे पण तुम्ही मेडिकल कॉलेज काढा म्हणजे मी येईल आमच्याही मनात खूप दिवसाचं होतंच पण त्याला ज्याला म्हणतात त्या त्या एक पुष्टी त्यांच्या विधानाने मिळाली आणि आम्ही त्या सगळ्या खटाटोकीच्या मागे लागलो अर्थातच हे जे काय सगळं त्याची उभारणी आणि असं गेले अनेक वर्ष तुम्ही ज्यांना ओळखता ते डॉक्टर पंढरेंचा सहभाग या विषयामध्ये मोठा राहिला त्यांनी त्या सगळ्या गोष्टींमध्ये पुढाकार घेऊन अनेक गोष्टी जुळवून आणल्या आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्हाला एकूण आमच्या सगळ्या विचार प्रक्रियेमध्ये योग्य राहतील असे आत्ता तुमच्यासमोर बसलेल्या डॉक्टर स्वाती शिरडकर मराठी म्हणून लाभल्या आणि ज्या काय कॉलेजच्या म्हणून प्रक्रिया असतात ज्या काय गरजा असतात नॅशनल मेडिकल कमिशनच्या नंतर एम यू एच एसच्या शासनाच्या म्हणून ज्या गरजा असतात त्याचा त्यांना चांगला अनुभव होता त्याच्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली बाकी सगळी प्रक्रिया पूर्ण झाली रुग्ण आणि रुग्णांची सेवा ही आमच्या दवाखान्यामध्ये पहिलेपासूनच होत राहिली आणि त्याच्यासाठी आमच्याच इथल्या ऑलमोस्ट पहिल्या दिवसापासून असलेल्या डॉक्टर राजश्री रत्नपारखे मॅडम ते आमच्या आत्ता चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहेत आणि एन ए बी एच हे क्वालिटीचं विशेष त्याच्यामध्ये त्यांना रुची असल्यामुळे आमचं हॉस्पिटल पण एन ए बी एच अॅक्रेडिटेड राहिला आहे पहिल्यांदा आम्ही आय एस ओ केलं मग एन ए बी एच एंट्री लेवल केलं ले आणि आता फुल अॅक्रेडिटेशन आमच्याकडे आहे लॅब आमची एन ए क्रेडिटेड आहे रक्तपेढी आमची एन एबीच्या क्रेडिटेड आहे इतकंच नसून तर आमची एथिकल कमिटी सुद्धा एन एच्या गुणवत्तेचा आग्रह आम्ही पहिलेपासून धरला आहे त्याच्यामुळे जेवढं काय शक्य होईल या सगळ्या प्रक्रियेत आमचा प्रयत्न असा आहे की गुणवत्तापूर्ण वैद्यकीय शिक्षण आणि गुणवत्तापूर्ण वैद्यकीय सेवा अशी या प्रकल्पाच्या माध्यमातून घडावी आता हा अनुभव पण आमच्यासाठी नवीनच आहे कॉलेज काढण्याचं ज्या वेळेला आम्ही एकोणनव्वद साली सुरू केलं त्यावेळेला काही म्हणत नव्हतं की असं काही आपण अशा पद्धतीचा एखादा प्रकल्प करू पण सगळ्या समाजाच्या सहयोगाने आज या टप्प्यापर्यंत आम्ही आलेलो आहे कॉलेज संदर्भामध्ये काही तपशीलवार माहिती असेल तर मी असं म्हणेल की आमच्या बीम मॅडम तुम्हाला देतील त्यानंतर तुम्हाला काही असल्यास तुम्ही जरूर विचार नमस्कार मी एकोणीसशे पासून एम जी मेडिकल कॉलेजमध्ये काम करत होते पण या संस्थेशी या संस्थेचे जे कम्युनिटीमध्ये काम आहे सावित्रीबाई फुले एकात्म समाज मिळणाऱ्या नावाने ना त्याच्याबरोबर गेल्या सदोतीस वर्षापर्यंतपासून मी काम करते त्यामुळे संस्थेची जाणीव होती की संस्था कोणत्या स्तरावर आणि कशी काम करते आहे त्यामुळे मला तर खूप आनंद झाला की या संस्थेचं अधिष्ठतापद मला मिळू शकलं कारण मुळात काय आहे की नॅशनल मेडिकल कमिशनने आपल्या देशाची गरज लक्षात घेऊन वैद्यकीय शिक्षणामध्ये काही मूलभूत बदल केले त्याच्यामध्ये एक फॅमिली अडॉप्शन प्रोग्राम नावाचा प्रोग्राम आहे की पहिल्या वर्षाच्या मुलाला प्रत्येक मुलाला पाच फॅमिली अडॉप्ट करावे लागणार आहे दत्तक घ्यावे लागणार आहे आणि तो शेवटच्या वर्षाच्या सहा महिने बाकी असेपर्यंत त्या फॅमिलीचा एक घटक म्हणून त्या फॅमिलीच्या आरोग्याची काळजी घेणार आहे तर संस्था काय होतं की गावांमध्ये पण कशासाठी तुम्ही आमच्याकडे येत आहे आम्ही काही ही माहिती सगळी द्यावी त्यामुळे मी आमच्या कॉलेजेसमधूनही गेल्या दोन हजार पासून पाहिलं होतं की फॅमिली मिळण्यामध्ये अडचण जाते इथे समाजामधलं काम या संस्थेचं इतकं जास्त आहे की अशा फॅमिलीज आपण होऊन त्यांचा स्वीकार करतील आणि मुलांना जो मूलभूत हेतू आपल्याला होता की मुलांनाही आपल्याला समाजामध्ये काय नक्की प्रश्न आहे ते त्यांना ग्राउंड लेवल रियालिटी त्या मुलांना समजावी ही एक संस्था ही एक संधी उपलब्ध होईल दुसरं असं असतं की नवीन मेडिकल कॉलेज काढत असताना त्याचं हॉस्पिटल पण नवीन असतं <coughs> पण इथे मात्र गेल्या सत्तेस चौतीस वर्षांचा अनुभव असलेलं हॉस्पिटल असल्यामुळे जे अनेक प्रकारचे रुग्ण लागतात स्टुडंट्सला शिकवण्यासाठी ही सगळे रुग्ण आणि अत्या ज्या अद्ययावत सेवा आहेत त्या सगळ्या उपलब्ध आहेत त्यामुळे मला असा विश्वास वाटतो आणि काय आहे की आमच्या सुदैवानी संभाजीनगर हे छत्रपती संभाजीनगर हे केंद्रस्थानी मराठवाड्याच्या असल्यामुळे आम्हाला शिक्षक मिळालाही अडचण झालेली नाही बाकीच्या कॉलेजेसना जी शिक्षक मिळण्यासाठी अडचण असते ती नाही आहे त्याच्यामुळे आमच्याकडे खूप चांगल्या संख्येने शिक्षक मिळालेले आहेत शिकवण्यासाठी म्हणून मला असा विश्वास वाटतो की नॅशनल मेडिकल कमिशनला जे अपेक्षित आहे की मुलांना जे शिकवलं जावं ते आपण अतिशय चांगल्या तऱ्हेने देऊ शकतो इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये बीड बायपासला जी एक भव्य वास्तू बी राहातली तर काही महिन्यांमध्येच आम्हाला तिथे जाता येईल पण तरी देखील तिथे तात्पुरती अरेंजमेंट असूनही आपण बघू शकाल की पहिल्या मजल्यावर फर्स्ट इयरच्या सगळ्या लॅब्स अतिशय चांगल्या पद्धतीने एस्टॅब्लिश झालेल्या आहेत म्हणजे शिक्षक इन्फ्रास्ट्रक्चर आणि क्लिनिकल मटेरियल म्हणजे ज्याच्यावर शिकवायचं असे रुग्ण या तिन्ही बाजूनी अतिशय भक्कमपणे हे न वैद्यकीय महाविद्यालय पहिल्या वर्षापासून पदार्पण करत आहेत आणि त्याच्यामुळेच आम्हाला असं वाटतं की मुलं नक्कीच या संधीचा फायदा घेतील आणि सध्या यावर्षी अजून एक मला सांगायची गोष्ट अशी आहे की एम एस आर म्हणजे मिनिमम रिक्वायरमेंट ज्या असतात मेडिकल कॉलेजच्या दोन हजार तेवीसमध्ये नवीन गाईडलाईन नॅशनल कमिशननी जारी केल्या आणि त्या अतिशय कडक आहेत तर एकशे पंधरा ॲप्लिकेशन्सपैकी फक्त तेरा ऍप्लिकेशन त्यांनी पहिल्या फेरीमध्ये मान्य ठरवले ते, त्या तेरा मध्ये आपल्या रुग्णालयाचा आपल्या संस्थेचा नंबर होता देशभरात देशभरात एकशे पंधरा अप्लिकेशन पैकी पहिले तेरा जे मंजूर झाले पण काही कारणांमुळे म्हणजे उदाहरणार्थ की कॉलेजची बिल्डिंग अजून पूर्ण होतीये तुमची म्हणून त्यांनी आपल्याला पन्नास सेट दिली आहे तर त्यामुळे आम्ही जे काही प्रयत्न केले त्याची नॅशनल मेडिकल कौन्सिल ही पण योग्य दखल घेऊन पहिल्या झटक्यामध्येच आम्हाला पन्नास सेट दिल्या एक आमच्यासाठी नक्कीच आहे काही रुग्णालयाबद्दल मला वाटतं रुग्णालयाविषयी आपल्या सगळ्यांना माहितीच आहे गेल्या पस्तीस वर्षापासून आपण इथं का काम करतोय आणि आपली जी काम करण्याची पद्धत कि आहे किंवा आपलं जे मॉडेल आहे ते एक वेगळ्या पद्धतीचं मॉडेल होतं आहे म्हणजे आणि त्याच्यात आपण अतिशय किफायतशीर किंवा कमीत कमी खर्चात रुग्णांना अत्याधुनिक आणि अतिशय चांगल्या पद्धतीच्या सुविधा देत आहोत देत राहू आणि त्याचबरोबर एक ट्रान्सपरन्सी पण आपण नेहमीच ठेवलेली आहे म्हणजे ज्या गोष्टी सांगायच्या रुग्णांना त्या अतिशय स्पष्टपणे किंवा आता इथं ट्रीटमेंटने फायदा होणार नाही किंवा काय अशा पण गोष्टी आपण सगळ्या त्यांना नेहमी समजावून सांगत ती पारदर्शकता आपण नेहमीच मेंटेन करत आलेलो आहे आणि बाकी सरांनी सांगितलं तसं सा गुणवत्तेच्या विषयी पण आपण खूप आपला आग्रह पहिल्यापासून आहे तर अशा खूप स्पेशालिटीच्या विविध प्रकारच्या पेशंटची जी काही ट्रीटमेंट आपण करतो त्याचा फायदा येणाऱ्या मुलांना व्हावा आणि आपलं हे जे वेगळ्या पद्धतीचं मॉडेल आहे की जिथं आपण सामाजिक भान जपून किंवा ती आपली एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आहे अशा पद्धतीने जे काम करतो ते या मुलांपर्यंत जावं आणि इथून पुढं तशाच पद्धतीचे चांगले डॉक्टर्स समाजात तयार व्हावे याच्यासाठी खरं तर हा सगळा खटाटोप आहे आणि तशा पद्धतीने आपली आता वाटचाल पण सुरू झाली आहे दोन फॅमिली ॲडॉप्शन आहे हे कसर रंग होणार आहे त्याच्या बदले एक जाणकेच आणि दुसरा प्रश्न माझा हा होता की हॉस्पिटल मध्ये ची संख्या किती त्याच्या विद्यार्थ्यांची संख्या असं गणित आतापर्यंत आम्ही जे ऐकलं हां आपल्या नवीन गाइडलाइन्स मध्ये यांच बदल झालेला आहे बदल बदल झालेला आहे बदल असा झाला की म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आधी देते की बदल असा झाला की पूर्वी आपल्याला असं होतं की पहिल्या वर्षासाठी साठ टक्केच बेड्स लागायच्या दुसऱ्या वर्षी वाढवा तिसऱ्या वर्षी वाढवा म्हणजे ज्या आपल्याला चारशे बेड्स लागणार आहेत त्या टप्प्याटप्प्याने वाढवण्याची परवानगी होती आणि एम एस आर ट्वेंटी थ्री मध्ये त्यांनी ती परवानगी काढून घेतली त्याचप्रमाणे पूर्वी असं होतं की एक एका वर्षाची शिक्षक ॲड करत जात ती पण परवानगी त्यांनी काढून घेतली त्यामुळे आपल्याकडे तिन्ही वर्षांची शिक्षक तिन्ही वर्षांच्या बेड्स म्हणजे आपल्याकडे चारशे वीस कमीत कमी बेड लागतात आपल्याकडे चारशे सत्त्याण्णव बेड्स जवळजवळ उपलब्धता आहे सगळ्या बेड्सशी मिळून आणि शिक्षकही त्याप्रमाणे तर त्यामुळे हा जो नॅशनल मेडिकल कमिशननी बदल केला त्याला आपण त्यांच्या आधारावर त्या निकषावरही आपण पार पडलो त्या त्यांच्या परीक्षेमध्ये दुसरा फॅमिली अडॉप्शनचा जो आहे तर त्यांनी असं म्हणलेलं आहे दोन तीन दोन तीन काय म्हणाल आपण योजना असतात सरकारच्या एक उन्नत भारत असते एक स्वच्छ भारत असते आणि एक रुरल मेडिकल सेंटर असतं या तीनच्या कक्षेत न येणारं गाव निवडावं लागतं आणि त्या गावामधले प्रत्येकी पाच फॅमिलीच एक मुलाला दिल्या जातात तर आता समजा आपले पन्नास आहेत तर आपल्याला कमीत कमी तीनशे फॅमिली गाव गावावर आहे तर सावित्रीबाई फुले एकात्म मंडळाचं अनेक गावांमधनं नेटवर्किंग आहे त्याप्रमाणे त्यांनी दोन तीन गावं शॉर्टलिस्ट केलेली आहेत कारण त्यांचं अंतर पण खूप लांब असून चालत नाही साधारणतः अर्ध्या तासाच्या प्रवासावर त्या मुलांना जाता येऊ म्हणजे मग ते महिन्यामधनं एक व्हिजिट करू शकतात आणि मग त्यामध्ये त्यां असं अपेक्षित आहे की त्यांनी त्या कुटुंबाची आरोग्यविषयक सगळी माहिती जाणून घ्यावी त्याचे प्रश्न काय ते करावेत त्याचं ॲनालिसिस करावं त्याप्रमाणे त्या गावामध्ये तज्ज्ञांचा कॅम्प घ्यावा त्या गावातले जे पेशंट इथे येतील रुग्ण येतील त्यांना त्या मुलाच्या किंवा त्या मुलीच्या लिंकच्या थ्रू एक घरगुती वाटेल असं एक आधार वाटेल असं त्यांना उपचार व्हावेत उपचार पाहतातचं